पापडे खायचे पापडे.
पाडू नको.
मुतायचं असं वाटतं. मुतलेलं नाही. जायच्या आधी कधी केलेली? जायच्या आधी कधी केलेली?
काय हो.
तसंच आहे का? डायपर घातलं की. घे त्याला पुढं, झोप. लाईट बंद कर त्याच्यात. Hi, welcome friends. कुठून आहात तुम्ही? झोपून बघ, येत नाही.
खाली झोप. हो, किती लावा असा. बघा बघा.
त्याच्यावर.
तापला काय खाली बापू?
हाय, welcome. कुठून जॉईन झालात तुम्ही?
ताण ताण बघा.
झोप आली त्याला.
झोप इथं खाली, खाली झोपून बघ. हे झोप, झोपून बघ. इथं लाव मोबाईल. ए पिले, इथं लाव मोबाईल, इथं इथं लाव, इथं झोपून बघ. असं असं लाव असं.
हां हां, मस्त की.
Hi, welcome guys, good afternoon. कैसे हैं सभी लोग? कौन कौन कहाँ से देख रहा है? हाय उमाकांत, जय महाराष्ट्र. कुठून आहात? हॅलो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हाय गाईज. कोण कोण महाराष्ट्रातून आहे?
इथं लाव, इथं लाव, इथं लाव. झोप, झोप खाली, झोप खाली, इथं ठेव. हा, झोपा. हा, बघ. छान आहेत की मग.
मराठी आहेत का तुम्ही?
छान आहेत की.
हो. प्रतीक तांबे, हॅलो. कुठून आहात? नमस्कार. कसे आहात सर्वजण?
हात काढ, हात काढ इकडचं.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आवाज फार येत नाही. ओके, फॅनचा आवाज येतोय ना. मी नागपूर. अच्छा, तुमचा यूट्यूब चॅनल आहे का? नाशिक जिल्ह्यातून लाईव्ह पाहत आहे. अरे वा, मस्त, thank you. तुम्ही मुंबई. कुठे मुंबईमध्ये? कल्याण. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बाकी कोण कोण कुठून आहे? हो, जेवण झालं. तुमचं? अच्छा, आज काय नॉन व्हेज की व्हेज? हाय बबलू गोसावी.
गाव सोलापूरकडे आहे. राहतो मुंबईला. नॉनव्हेज फिश, अरे वा. लाईक करून दिला आहे मी, thank you. Subscribe पण करा नवीन असाल तर. हाय बबलू गोसावी, कहाँ से हो आप? फॅनचा आवाज खूप येतोय. बोला. कमी केला आहे आता. कमी केला आहे. बाकी लोग कहाँ से देख रहे हैं? महाराष्ट्र से कौन कौन है?
Joao, no te preocupes, te voy a colocar una tirita y vas a sanar. Y para que estés feliz, te traje una sorpresa especial.
Gracias, hermanita. Te quiero mucho.
Bablu Gosavi, Surat. अच्छा.
Mua, muchas gracias.
De nada.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
Ay, muchas gracias, hermanita.
कॉमेडीचे व्हिडिओ पण बघायला मिळतील.
Me gustan mucho los Ferrero Rocher.
आम्ही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहोत.
Acertaste con esto.
अच्छा, तुमचा यूट्यूबचा चॅनल असेल मग.
तोंडात घाल नको. काढ.
El olor de la felicidad.
काढ.
María, cuidado, te puedes hacer daño.
शेतकरी संघटनेचा.
Relájate, Joao. Solo estoy jugando.
अच्छा.
¡Ay, Joao, mi pie! ¡Mi pie se atoró!
Nashik जिल्हा कांदा उत्पादक शेतकरी.
María, espérame, te voy a salvar.
मग शेतकऱ्यांसाठी स्कीम असतील तुमच्याकडे. Thank you Pratik.
¡Ay, Joao, mi pie!
¿En dónde te lastimaste, María?
¡Me está doliendo aquí!
María, no te preocupes, el dolor ya va a pasar.
हं? हं? काय खातो? काय खात?
Tengo una idea mejor para que puedas saltar.
काय?
Ven conmigo.
तुमचं शेतकरी संघटनेचं असेल ना?
हं? हं.
का फेसबुकला ग्रुप आहे तुमचा?
Listo, María, tenemos este
झोप खाली.
education काय झालंय तुझं?
castillo inflable solo para ti.
झोप खाली.
Graduation complete आहे.
Vamos a jugar.
Bablu Gosavi, Surat. अच्छा, क्या करते हो?
¡Eh!
झोप खाली.
बार्शी.
नम ना आता बस झालं. संपा.
Esto es todo, queridos amigos. Denle like a nuestro canal con todo su corazón.
चांगलं आहे. जॉब करतोस की मुंबईला?
Chao, chao. Nos vemos en los próximos videos.
नाही, बाळ छोटा आहे 2 वर्षाचं, त्यामुळे नाही जॉब करत आहे, घरीच आहे. आवाज कमी कर का एक मोबाईलचा. अच्छा, ड्रायव्हिंग करते हो क्या? बबलू गोसावी. फेसबुकला ग्रुप आहे. ओके. फेसबुकवरून अर्निंग चालू आहे का मग तुमच्या ग्रुपला? अच्छा.
थांबे.
फेसबुक यूट्यूबपेक्षा व्हॉट्सअप बेटर आहे ना
थांबे.
अशा ग्रुपसाठी?
थांबे. कुकू.
ठीक आहे. तुझी कोण बहीण आहे का लहान?
कोंबडा. कोंबडा कोंबडा.
तू एवढी गोड आहेस, मग ती पण सेम असेल.
कोंबडा. कोंबडा.
नाही, मी एकटीच आहे, दोन भाऊ आहेत मला.
कोंबडा. कोंबडा. ठेव.
काय करतोस प्रतीक? सुरत पुणे सुरत.
घोडा. घोडा.
साड़ी का माल लेके आते हो क्या बबलू? पुणे से सूरत, सूरत से पुणे. मी हॉटेल ओनर आहे. अच्छा. कुठे नाशिकला हॉटेल आहे का? येत ना शिकडी. नागपूरला. ओके. नाशिकचे मग उमाकांत दादा आहेत वाटते. हे बघ, मस्ती चालू आहे आमची मस्ती. हाय का हाय. मस्तीखोर है, मस्तीखोर. और योगिता जी बहुत दिन बाद दिखे. हाँ, आती हूँ दोपहर में लाइव, कभी लेट होता है, कभी जल्दी, टाइम मिले तो. गोड आहे बाबू तुझ्यासारखा. हो, thank you. खूप मस्ती करतो. <laughs> बसतच नाही एका जागी. माझे आई वडील आलेत ना, तर तो इकडून इकडे इकडून इकडे करतो. काय आणलंय? काय आणलंय खायला?
लायटर त्याला लावायला लागेल. हर दिन लेट हो जाते हो. हाँ, बाबू के ऊपर डिपेंड करता है. सो जाएगा तभी ऑनलाइन आ सकती हूँ. अभी 2 दिन मम्मी आ गई है तो देखती है. कल काम था बहुत सारा, साफ सफाई की घर की. यज्ञेश नाव आहे त्याचं. माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या नावाचं कॉम्बिनेशन, यज्ञेश आणि ज्ञानेश्वर.
मोबाईल थोडा देतो.
योगिता आणि ज्ञानेश्वर, यज्ञेश.
तर
अरे मस्त, thank you.
मग काय
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला.
वो देखो, मम्मी के पास जा रहा है. एक जगह पे बैठ के भी खाता नहीं है.
ठीक आहे. हा.
नेक्स्ट हफ्ते मैं गांव जा रही हूँ तो पूरे गांव के वीडियो उधर के होंगे, मस्त नेचुरल. बार्शी, बार्शी. हा घे. पण कोण तुझ्यासारखी असेल तर सांग मला पण कोणीतरी असा गोड माणूस भेटेल, लाईफ टाईम खुश. ओके, ठीक आहे, सांगेल, नक्कीच सांगेल.
ते चाललं.
एका जागी बसून खा ना. वरती जायचंय? दे मोबाईल लावून देते. जा वरती. ओरडू नकोस ग त्याला. बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा. हो. अरे खूप परेशान करतो तो दिवसभर.
काय झालं?
तुमचे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. कुठले? बार्शीत भरपूर आहेत. प्रॉपर गाव आजूबाजूचे खेड्यातील असतील ना? पाऊस आहे का तिथे?
अरे वा.
हो, मगाशी होता थोडा, आता नाहीये. या 2-3 दिवसात नाहीये पाऊस, नाही तर कंटिन्यू होता. 2-3 महिने झाले पाऊस. घरातच होतो आम्ही, बिलकुल बाहेर जाता नाही येते. बाहेरचा व्ह्यू दाखव मुंबईचा. कल्याण आहे हे, इकडे काय. आता सध्या सगळं गवत वाढलंय, डोक्याच्या वरती गवत आहे मागे. फ्लॅटमध्ये नाही येत आम्ही.
ओके.
एका जागेवर बसलं नाही.
वडाळा शिरापूर शेवगाव येथील कार्यकर्ते. अच्छा, ते सोलापूरकडे आलं वडाळा वगैरे. हे बघ, माझे जास्वंदीचे झाड वगैरे मी लावलेले. इकडे बिल्डिंगची कामं चालू आहेत सगळे. <laughs> सुंदर बगीचा आहे. हो, फुलांची झाडं लावलेत मागे. कोण गावकडे राहतात? नाही, कल्याण वेस्ट जवळच आहे इथून कोनगाव. तुम्ही येता का इकडे? देवपूजेसाठी फुलं लागतात ना, मग झाडं इथंच बाजूलाच लावले मी सगळे फुलांचे. मोबाईलवर नको मारू पिलू. जा बाबाकडे. बाबे, बाबाचं बाबेच करून टाकलं त्यानं. पिलू काय रे, बाबाचं बाबे केलं. आर्ट बाय महक, हाय, कहाँ से हो आप? आमची कांद्याची गाडी डेली कल्याणला येते. अच्छा, बरं आहे. किती वाकडे ते दिल्ली से. अच्छा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपका यूट्यूब का चॅनल है क्या, आर्ट बाय महक? यज्ञेश झोप. यज्ञेश काय करते? हॅलो.
अरे तो झोपला नाही आज. झोपत असतो 1:30-2 वाजता, डायरेक्ट 5 वाजता उठतो. आज झोपलाच नाही बघ, मोबाईल बघतो. कसा बघतोय मोबाईल बघ. सगळे ॲप पण समजतात. आमच्या गावापासून कल्याण फक्त 120 किलोमीटर. हा, नाशिकवरून जवळ आहे ना. तिकडच्या डेली गाड्या येतात ना इकडं भाजीपाला घेऊन. छोटं आहे घर. उद्या वगैरे देईल. आता सामान आहे सगळं. कसं पण टाकलंय पिलूने. हाय जगदीश पाटील, कसे हो आप? इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आहे. मी हॉलमध्ये बसलेली आहे. हाय सोहम. हाय जगदीश पाटील, कसे आहात? मुंबई कल्याण. AP mister कुठं गेले? ऑफिस. हाय बबलू. न्यू लोग हो तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो. बाकी कैसे हो सभी लोग? आमच्या यज्ञेशची पाटी. पडशील यज्ञेश मागे, खाली बस. तुम्ही काय करता? सध्या मी घरीच आहे. कॅमेरा लांब पकड. ताई, तू एवढी गोड का आहेस? पण असं वाटतं बघतच बसायचं. गोड काय, अशीच आहे मी. आधी काय करायचे? आधी ट्युशन क्लासेस घ्यायचे, टीचिंग, ट्युशन क्लास.
Thank you. तुझं बॉर्न इयर काय आहे? 1997. बोरिवली सासरवाडी प्राणी संग्रहालय. तुझं काय आहे प्रतीक? जनरेशन झेड आहे मग तू. मी पण 90s आहे. अजून सिंगल आहे. माझ्या क्लासमधले मुलांचे पण झालेत लग्न. तू कसं काय सिंगल राहिला? त्यांना बेबी पण झालेत मुलांना. हाय दिलीप यादव, कुठून आहात तुम्ही? तुझं झालं ना लग्न म्हणून मी सिंगल राहिलो. हो का? कल्याणला कुठे? वेस्ट. हे फक्त आमच्या इकडे सोलापूरकडेच भेटतील आमच्या नेचरचे. चहा पाणी झालं तुमचे? निखिल जाधव, कुठून आहात निखिल जाधव? चहा नाही घेतला, आम्ही बाहेर गेलेलो. आई आली आहे ना माझी, तर मार्केटला गेलेलो फिरायला. हाय दिलीप, बोला. तुम्ही मेसेज करता आणि परत डिलीट करता. तर सांग गरीबाला. हो नक्की प्रतीक.
काय करते बाई? शांत रे.
निवृत्ती खराडे हाय. निखिल जाधव पुणे. अच्छा ओके. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ए बाबा.
माझे कॉमेडीचे व्हिडिओ पण बघता येतील तुम्हाला.
हो.
काय करतो?
बाबा काय म्हणतात बा? आई नाही, बाबा बाबा आवाज येते. बोला दिलीप.
ए पोरा.
तू आधी भेटली पाहिजे होतीस, आता काय नशीबमध्ये नाही होत. आधी भेटायला काय, आता मिस्टरांची परमिशन भेटली आहे, यूट्यूबला चॅनल सुरू केलंय. दिलीप बोला, मेसेज डिलीट करताय, हाय करताय. मी पण दिलं असतं तर. अगोदर परमिशन नव्हती यूट्यूब चॅनलला, आता स्वतः त्यांनी ओपन करून दिले. हो. आता घराची ओनर आहे, हॉटेलची नाही पण घराची ओनर आहे. है ना. <laughs> तो पण असतो बघ. शिंदे दादा गेले काय ऑफलाईन?
हम्म?
नागपूरला तीन घरात आपले ते पण तुझे असते. हो. नवाज मुल्ला, हॅलो, कुठून आहात? कोणी कोणी सबस्क्राईब केलं चॅनलला? बघूयात कोणी कोणी सबस्क्राईब केलंय, कमेंट करा. मस्ती करतोय हा, सिरियस नको होऊस बस. तुझं नेचर खूप आवडला. हो. चलो बाय बाय, लाईव्ह क्लोज करते, बंद करते आता.
तुम्ही काय एकाच गावचे आहेत का? राहुल शिंदे, प्रतीक तांबे का दुसऱ्या लाईव्हला जॉईन झालेले? अच्छा, दुसरं कोणाचं लाईव्ह होतं? होतं. बरं बरं, ठीक आहे. चलो, बाय बाय.